दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण द्रोणागिरी नोडमधील शिवसेना उबाठा गटाचे शाखा प्रमुख प्रतीक चंद्रहास पाटील यांच्या निधनाने परिसरातील नागरिकांमध्ये शोककळा पसरली आहे. एक कणखर, प्रामाणिक आणि कार्यतत्पर युवा नेतृत्व गमवावे लागल्याचे प्रतिपादन माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांनी व्यक्त केले. रविवारी द्रोणागिरी नोड येथे मित्रपरिवाराच्या वतीने प्रतीक पाटील यांच्या स्मरणार्थ शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत विविध मान्यवरांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. मनोहरशेठ भोईर म्हणाले की प्रतीक पाटील शांत, प्रेमळ व सर्वांना मदत करणारे व्यक्तिमत्व होते. आमचे कौटुंबिक संबंध असल्याने ही घटना आमची वैयक्तिक हानी आहे. ठाणे शहराचे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनीही प्रतीक पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. ते म्हणाले की द्रोणागिरी नोडमधील समस्यांसाठी प्रतीक सतत धडपडत होते. लोकांच्या हितासाठी ते सदैव उपलब्ध असायचे. अशा होतकरू नेतृत्वाला आम्ही मुकलो आहोत. आदर्श शिक्षक व उद्योजक नरसू पाटील यांनी व्यक्त केले की प्रतीक पाटील यांनी अहोरात्र काम करून नोड परिसरातील लोकांच्या प्रश्नांवर उपाय केले. त्यांच्या निधनाने निर्माण झालेली पोकळी भरून न निघणारी आहे. शोकसभेला जगजीवन भोईर, सामाजिक कार्यकर्ते जगदीश भोईर, माजी सरपंच मंगेश थळी, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित होते. समाजहितासाठी सदैव झटणाऱ्या या युवा नेतृत्वाच्या निधनाने उरण द्रोणागिरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.